हाय, नमस्कार. बघा, ह्या आपल्या आशाताई, मनकी आशाताई आहे ना? आणि अजून दुसरं चॅनल, दुसरं कोणतं?
वारकरी संप्रदायातील हरी.
हा, वारकरी सांप्रदायिक तो चॅनल. बघा, ह्यांना कोण कोण ओळखतंय कमेंट करून सांगा. तर आज त्यांचा मुक्काम अकलूजमध्ये आहे आणि अकलूजमध्ये पालखी आहे, सकाळ परत माळीनगरला येते. मग मी आज त्यांना भेटायला आली. त्यांना पत्ता पण समजेना, तरी पण त्या मला न्यायला चालत आल्या तिकडं नवीन स्टँडकडे. मी आलते इथं, त्यांना मी सांगितलं मी कुठं उभं राहिली, त्या बरोबर तिथं न्यायला आल्या. तर बघा कसं वाटलं आमचं भेटणं तुम्हाला, कमेंट करून सांगा.
खूप छान छान वाटलं, मस्त मस्त वाटलं भेटून एकदम.
हा ना.
युट्यूब वरची ओळख.
युट्यूबवरची ओळख. मुंबईनं आल्या, मग मी इथले इथं काय येऊ नाही शकत सांगा बरं. त्या मुंबईनं इथपर्यंत आले, त्या आपल्या गावात आल्या म्हणल्यावर आपण का भेटायचं नाही? बरोबर आहे का नाही सांगा. बोला ताई तुम्ही.
हो, मस्त वाटलं, छान वाटलं भेटून. यांचे खूप कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्ही पाहत जा सगळ्यांनी.
यांचे पण चांगले असतात बरं का, देवाचे सगळे व्हिडिओ असतात त्यांच्या चॅनलला. तर वारकरी सांप्रदायिक हा एक चॅनल आहे आणि मन की आशाताई हे एक.
जेवणाचं रेसिपी.
हा, जेवणाचे रेसिपी आणि कॉमेडीचे पण असतात तुमचे.
हा.
तर सर्वांनी बघा आणि कमेंट करा मनोरंजनचे. तर हे बसले त्यांचे
वारीतले.
वारीतले. ठीक आहे.
खूप खूप धन्यवाद भेटायला गेले.